श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 14वा भाग वाचूया. त्यानंतर कौसल्येचा आनंद वाढविणारे संपूर्ण अस्त्रांचे ज्ञाते वीर श्री रामचंद्र अनेक प्रकारचे बाण जवळ असूनही चिंतेत पडले. त्यांच्या मनात आले, अहो, मी ज्या बाणांनी मारीच, खर आणि दूषण यांना मारलं, पंचवटीतील विराधाचा वध केला, दंडकारण्यातल्या कबंधाला मृत्युमुखी लोटले, सालवृक्ष आणि पर्वत विदीर्ण करून टाकले, वालीचे प्राण घेतले आणि समुद्रही क्षुब्ध करून टाकला, ते हे माझे सायक बाण आज कुंठित का बरं झाले आहेत? अनेक वेळच्या संग्रामात परीक्षा करून जे अमोघ आहेत असा विश्वास निर्माण झाला आहे, ते माझे सारे सायक आज रावणावर निस्तेज का बरं ठरले आहेत? याचं कारण काय असावं? अशा प्रकारे चिंतेत पडूनही श्री रघुनाथ युद्धस्थळी सतत सावध होते. त्यांनी रावणाच्या छातीवर बाणांचा वर्षाव चालविला तेव्हा रथावर बसलेल्या राक्षसराज रावणाने देखील कुपित होऊन रणभूमीवर श्रीरामांवर गदांचा आणि मुसळांचा वर्षाव करून त्रस्त करण्यास सुरुवात केली. त्या युद्धाने मोठे भयंकर रूप धारण केले. ते पाहताच रोमांच उभे राहत होते. ते युद्ध कधी आकाशात, कधी जमिनीवर आणि कधी पर्वत शिखरांवर होत होते. देव, दानव, यक्ष, पिशाच, नाग आणि राक्षसांच्या डोळ्यासमोर चाललेले ते महान युद्ध सर्व रात्र चालूच राहिले. श्रीरामांचे आणि रावणाचे ते युद्ध रात्रीही थांबले नाही आणि दिवसाही. दोन घटका किंवा एक क्षणासाठी सुद्धा युद्धविराम झाला नाही. एकीकडे दशरथ कुमार श्रीराम तर दुसरीकडे राक्षस राज रावण. त्या दोघात श्री रघुनाथांचा युद्धात विजय होतो आहे असे दिसले नाही. त्यामुळे देवराजाचा सारथी महात्मा मातली युद्धपरायण श्रीरामांना सत्वर म्हणाला. मातली श्री रघुनाथांना आठवण करून देत म्हणाला, वीरवरा, तुम्ही अजाण असल्यासारखे या राक्षसाचं अनुकरण का बरं करता आहात? तो जे अस्त्र सोडतो त्याचं निवारण करणारं अस्त्र सोडणं हेच काम तुम्ही चालविलेलं आहे. प्रभो, तुम्ही याचा वधासाठी ब्रह्मदेवांच्या अस्त्राचा प्रयोग करावा हे उचित. देवांनी याच्या विनाशाची जी वेळ सांगितली आहे ती आता येऊन ठेपली आहे. मातली असे म्हणाल्यावर श्रीरामचंद्रांना त्या अस्त्राचे स्मरण झाले. मग त्यांनी फुत्कारणाऱ्या सर्पासारखा एक तेजस्वी बाण हातात घेतला. हा तोच बाण होता की जो पूर्वी शक्तिशाली भगवान अगस्त्य मुनींनी रघुनाथांना दिला होता. तो विशाल बाण ब्रह्मदेवांची देणगी असून तो युद्धात अमोघ होता. अमित तेजस्वी ब्रह्मदेवांनी पूर्वी इंद्रासाठी या बाणाची निर्मिती केली होती आणि तिन्ही लोकावर विजय मिळविण्याची इच्छा बाळगणाऱ्या देवेंद्रालाच पूर्वकाली तो अर्पण केला होता. त्या बाणाच्या वेगात वायूची, धारेत अग्नीची आणि सूर्याची, शरीरात आकाशाची तसेच भारीपणात मेरू आणि मंदराचलाची प्रतिष्ठापना केली गेली होती. तो संपूर्ण भूतांच्या तेजापासून बनविलेला होता. त्यातून सूर्यासारखी ज्योत निघत असे. तो सुवर्णभूषित, सुंदर पंखांनी युक्त, स्वरूपाने जाज्वल्यमान, प्रलयकाळाच्या धूरयुक्त अग्नीसारखा भयंकर, दीप्तिमान, विषधर सापासारखा विषारी, मनुष्य, हत्ती आणि घोड्यांना विदीर्ण करून टाकणारा तसेच शीघ्रतापूर्वक लक्ष्याचा भेद करणारा होता. मोठमोठे दरवाजे, परिघ तसेच पर्वतही भेदण्याची शक्ती त्याच्या ठाई होती. त्याचे सर्व शरीर नाना प्रकारच्या रक्तात न्हालेले आणि चरबीने पुष्ट केलेले होते. दिसायलाही तो मोठा भयंकर होता. वज्रासारखा कठोर, महान शब्दाने युक्त, अनेकानेक युद्धात शत्रुसेना विदीर्ण करणारा, सर्वांना त्रास देणारा तसेच फुत्कारणाऱ्या सापासारखा भयंकर होता. युद्धात तो यमराजाचे भयावह रूप धारण करीत असे. समरभूमीवर कावळे, गिधाडे, बगळे, कोल्हे तसेच पिशाचांना सदैव भक्ष्याचा पुरवठा करणारा होता. तो सायक, वानरयूथपतींना आनंद देणारा तसेच राक्षसांना दुःखात लोटणारा होता.
गरुडाचे सुंदर, विचित्र आणि नाना प्रकारचे पंख लावून तो पंखयुक्त बनविलेला होता. तो उत्तम बाण समस्त लोकांचे तसेच इक्ष्वाकू वंशीयांचे भय नाहीसे करून टाकणारा होता. शत्रूंच्या कीर्तीचे अपहरण तसेच आपल्या हर्षाची वृद्धी करणारा होता. तो महान सायक वेदोक्त विधींनी मंत्रित करून महाबली श्रीरामांनी आपल्या धनुष्याला जोडला. रघुनाथ जेव्हा त्या उत्तम बाणाचे संधान करू लागले तेव्हा सर्व प्राणी थरथर कापू लागले आणि पृथ्वी डोलू लागली. श्रीरामांनी अत्यंत क्रुद्ध होऊन मोठ्या प्रयत्नांनी धनुष्य पूर्णपणे खेचून मर्मभेदी बाण रावणावर सोडला. वज्रधारी इंद्राच्या हातातून सुटलेल्या वज्रासारख्या दुर्धर्ष आणि कालासारख्या अनिवार्य असा तो बाण रावणाच्या छातीत जाऊन घुसला. शरीराचा अंत करणाऱ्या त्या महान वेगशाली श्रेष्ठ बाणाने सुटताच दुरात्मा रावणाचे हृदय विदीर्ण करून टाकले. शरीराचा अंत करून रावणाचे प्राण हरण करणारा तो बाण त्याच्या रक्तात रंगून वेगपूर्वक धरणीत प्रविष्ट झाला. अशा प्रकारे रावण वध करून रक्तरंजित झालेला तो शोभाशाली बाण आपले काम पूर्ण करून त्यानंतर पुन्हा विनीत सेवकासारखा श्रीरामचंद्रांच्या भात्यात परत आला. श्रीरामांच्या बाणाने लक्ष्य ठरलेला रावण जीवन गमावून बसला. त्याचे प्राण गेल्यामुळे त्याच्या हातातले सहायकांसह धनुष्य देखील सुटून खाली कोसळले. तो भयानक वेगशाली महातेजस्वी राक्षसराज प्राणहीन होऊन वज्रामुळे मारला गेलेल्या वृत्रासुराप्रमाणे रथातून पृथ्वीवर खाली कोसळला. रावणाला पृथ्वीवर कोसळलेला पाहून मृत्यूच्या तावडीतून वाचलेले सर्व निशाचर स्वामी मारला गेल्यामुळे भयभीत होऊन सगळीकडे पळू लागले. दशमुख रावणाचा वध झालेला पाहून विजयाने सुशोभित झालेले वानर, वृक्षांद्वारा युद्ध करणारे वानर गर्जना करीत त्या राक्षसावर तुटून पडले. त्या हर्षोल्लासित वानरांद्वारे पीडित झाल्यामुळे ते राक्षस भयभीत होऊन लंकापुरीकडे पळाले, कारण त्यांचे आश्रयस्थान नष्ट झाले होते. त्यांच्या मुखावर करुणायुक्त अश्रुधारा वाहत होत्या. त्यावेळी वानर विजयलक्ष्मीने सुशोभित होऊन अत्यंत हर्षाने आणि उत्साहाने भरून गेले. तसेच रघुनाथांच्या विजयाच्या आणि रावणाच्या वधाच्या घोषणा देत जोरजोरात गर्जना करू लागले. त्याचवेळी आकाशात मधुर स्वरात देवांच्या दुंदुभी वाजू लागल्या. वायू दिव्य सुगंध विखरीत मंद मंद गतीने वाहू लागला. अंतरिक्षातून भूतलावर श्री रघुनाथांच्या रथावर पुष्पवृष्टी होऊ लागली. ती दुर्लभ तसेच मनोहरी होती. आकाशात महात्मा देवांच्या मुखातून निघालेली श्रीरामचंद्रांची स्तुती करणारी, साधू साधू म्हणणारी श्रेष्ठ वाणी ऐकू येऊ लागली. सर्व देवांना भयभीत करणारा रौद्र राक्षस मारला गेल्यावर देवांना आणि चारणांना मोठा हर्ष झाला. श्री रघुनाथांनी राक्षस राजाला मारून सुग्रीव, अंगद तसेच बिभीषणाचे मनोरथ सफल केले. स्वतः श्रीरामांनाही मोठी प्रसन्नता वाटली. त्यानंतर देवांना मोठी शांती लाभली. सर्व दिशा प्रसन्न झाल्या आणि उजळल्या. आकाश निर्मल झाले. पृथ्वीचा कंप थांबला. हवा स्वाभाविक गतीने वाहू लागली. तसेच सूर्याची प्रभा स्थिर झाली. सुग्रीव, बिभीषण, अंगद तसेच लक्ष्मण आपल्या सुहृदांसह युद्धात श्रीरामांच्या विजयामुळे मोठे प्रसन्न झाले. त्यानंतर सर्वांनी मिळून नयनाभिराम श्रीरामांचे विधिवत पूजन केले. शत्रूला मारून आपली प्रतिज्ञा पूर्ण केल्यावर स्वजनांसह सेनेने घेरलेले महातेजस्वी रघुकुल राजकुमार श्रीराम रणभूमीत देवांनी घेरलेल्या इंद्रासारखे शोभू लागले. इथे 14वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 15वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.